मंडळी, आता इथे जेवण बनवतायत दादा लोक आणि बघा विचारूयात काय जेवणामध्ये बनवले. दादा, कशाची भाजी बनवली आहे? मिक्स भाजी. बाबा सो बाबा इकडे झोपल्या ना सगळ्या सगळ्यांना काही गरज आहे गावाला माझ्या आहे अंगावर जलके का जलके. आणि गीता माझ्या जोडीला आहे. आम्ही जाम एन्जॉय केले ना गीता बसमध्ये, फुल धमाल ना. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ दे, तुमच्या मनात सगळं चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 27 ऑक्टोबर आणि आज वार आहे सोमवार. तर छान अशी आम्ही सकाळी सकाळी अक्कलकोटची ट्रिप काढलेली आहे. ओम नमः शिवाय महिला मंडळ. आणि आम्ही प्रत्येक वर्षी दिवाळीमध्ये कुठे ना कुठे फिरायला जातोच. तर आम्ही यावर्षी अक्कलकोटची ट्रिप काढलेली आहे एक 4 दिवसांची. त्याच्यामध्ये भरपूर अशी ठिकाणं आहेत. त्या 4 दिवसामध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच आम्ही कुठे कुठे जाऊन कोणकोणत्या देवबाप्पाचे दर्शन वगैरे केले. आणि माझं खूप दिवसापासूनचं स्वप्न होतं की मला अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला जायचं आहे. फायनली तो योग आज आलेला आहे त्यासाठी. आणि मला असं झालं की कधी जाऊन मी श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेईन, कारण की खूप दिवसापासून प्लॅनिंग करत होती पण योग काही येत नव्हता. बोलतात ना, जोपर्यंत योग येत नाही तोपर्यंत आपण त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. पण आज फायनली आम्ही निघालेलो आहोत आणि छान असं आज संध्याकाळपर्यंत श्री स्वामी समर्थांचं दर्शन होणार आहे. तर चला, आजच्या दिवसभरामध्ये जे जे काही होईल आणि कुठे कुठे जाऊ ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नुसतं सबस्क्राईब करू नका, तर घंटीसुद्धा बटन दाबा, जेणेकरून तुमच्या ताईचे तुम्ही ब्लॉग पाहू शकाल. ओके, सो चलो, आम्ही सकाळी एक 6:30 वाजता निघालेलो आहोत आमच्या गावातून. पण मला तेव्हा काही व्हिडिओ बनवायला जमलं नाही, कारण की खूप धावपळ झाली माझी, खूप जास्त धावपळ झाली त्याच्यामुळे. बरं चला, कुठेतरी बस थांबवली की मग मी सविस्तर ब्लॉगचा इंट्रो पण देईन आणि आम्ही कुठे चाललो आहे ते तुमच्यासोबत सगळं शेअर करेन मी. ओके, तर चला, आजच्या दिवसाची धमाल मस्ती तुम्हाला पाहायला भेटेल. तर आता कुठे आम्ही थांबलेलो तर त्याचं नावच विसरते मी, ब्लॉगमध्ये शूट केलं आहे मी. तर आता इकडनं डायरेक्ट आम्ही थेऊरलाच जाऊ बाप्पाच्या दर्शनाला. ओके, सो चलो, आता पुढची जर्नी किंवा पुढचा जो आमचा काही प्रवास आहे तो तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर ब्लॉगमध्ये आता सगळ्यांनी
गणपती बाप्पा मंगल मूर्ती स्वामी की
मोरया! जय!
भगवान की जय श्रीराम!
जय! जय श्रीराम. नाचा ना, कानपट्टी काय बांधून राहिला? नाचा आता, नाचा.
मंडळी, आम्ही चाललोय अक्कलकोटला. हे बाई, इकडे झोपल्या ना सगळ्या, जागा दिली सगळ्यांना. व्हिडिओ जाम हाताले. ओय, उठा गं, उठा. नाही, आता आम्ही इथे थांबलोय आणि मस्त चाय पितोय. येवाच्या आवडी घाई झाली, पण चहा पिऊ पण निघल्या. आवडी घाई झाली सगळ्यांना, नुसत्या सुसाट निघल्या, उठल्या सगळ्या सुसाट निघल्या. आता सगळी इकडे तिकडं चाय कॉफी करत असतात, पण आता आम्ही मस्त सकाळचा चाय पितोय आणि आता वाजल्यात बरोबर सकाळचे 9. चला, आता चाय वगैरे घेऊन निघाली आहे आणि जाऊन बसमध्ये बसूयात. आणि आजचा प्रवास किंवा आजच्या दिवसभराचं जे काही आमची धमाल मस्ती असेल ना, ती सगळी मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमधून देईन. ताई, परत बोला, लगाव बोला. आई, ब्लॉगमध्ये बोलत नाही. आमच्या ताई फुल जोशात आल्या.
आता 30 रुपये जीएसटीची बचत. मिळवा लक्सचे पाच मोठे साबण फक्त 140 रुपयात.
आणि आम्ही आमची जर्नी एकदम हॅपी हॅपी करायला घेतली.
2 hours later.
मंडळी, आता आम्ही अक्कलकोटला पोचलोय आणि तुम्ही माझ्या बॅक साईडला रांग बघू शकता. भयानक मोठी रांग लागली. आमचा कधी नंबर लागेल काय माहिती. चला, हे मस्त अक्कलकोट नगरीमध्ये आम्ही पोचलोय आणि फ्रेश वगैरे होऊन आता चाललोय स्वामींच्या दर्शनासाठी. चलो, मॉर्निंगला एक मॉर्निंगला मी 6:30 वाजता निघालेलो कोपरवरून. तर ते इथे येऊन आम्ही 7:15, 7 वाजून 20 मिनिटात पोचलो इव्हिनिंगला. तर म्हणजे पूर्ण 12 घंट्याचा, 12-13 घंटे प्रवास झाला आमचा. आणि मध्ये ते एक दोन तीन ठिकाणी आम्ही थांबलेलो, पण त्याच्यामुळे थोडंसं लेट झालं आम्हाला पोचायला. 15 घंटे कसं झालं? कोणी आपल्याला 6:30ला जर आपण घरांच्या निघल्या नाही, इथं 7:15 जर पोचल्या तर 15 घंटे कसं होतील ते? बघा, जोडीदारी कशी सांगते मला. तर मंडळी, आता आम्ही दर्शनाच्या रांगेमध्ये चाललोय आणि इथे खूप म्हणजे प्रसादाचं सामान आपल्याला भेटेल लाईनीमध्ये, हार, फुलं वगैरे स्वामींसाठी. सो चला, आता पुढे जाऊन लाईनीमध्ये लागूया आणि छान असं स्वामींचं दर्शन घेऊयात. आणि मला जाम आनंद झाला आहे, जाम. मी आज अक्कलकोट नगरीमध्ये आली होते आणि मी पहिल्यांदाच आली, त्याच्यामुळे समर्थांच्या दर्शनाची खूप जास्त ओढ होती मला आणि आज ती इच्छा पूर्ण झालेली आहे. मंडळी, मस्त टिका लावलाय स्वामी महाराजांचा.
आणि गीता माझ्या जोडीला आहे. आम्ही जाम एन्जॉय केले ना गीता बसमध्ये, फुल धमाल ना. जाम शॉर्ट व्हिडिओ बनवले जाम, येतील तुम्हाला उद्या परवापर्यंत. चला, आणि आमच्या आता अर्धी पुढे गेल्यात ताई लोक आणि अर्धी रांगेत लागले आहेत, अर्धी पाठीमागे आहेत. जसं आम्ही रेडी झालो ना तशी लगेच निघालोय स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी. बेटा, इथे बघ, हे बघा. घेतलं बाबू, घेतलं घेतलं. दीदी, तुझं नाव सांग. काय?
समीक्षा.
समीक्षा.
कृषा पाटील.
हा, समीक्षा पाटील. जुवाचे आहे का? हा, कांब्यावरून आहे का? अच्छा, कांबाजूवरून आहे. ही तिची छोटी बहीण. तुझं नाव बेटा?
मैथिली सुभाष भोई.
मैथिली सुभाष भोईर. आणि ही त्यांची मम्मा. त्यांच्या मम्माच्या पाठी मी पाटील. हा. ठाणा भिवंडी कमी भरला डायरेक्ट अक्कलकोटमध्ये जाते मला. हा मंडळी, आता दर्शन करून आम्ही निघालो बाहेर. अरे, माझ्या सवंगड आहे इकडे, तिकडे 5 कंबर या. चला, आता मस्त स्वामींचं दर्शन घेतलं, इतकं भारी दर्शन झालं ना. एक 8 वाजून 10 मिनिटात लागले आपल्याला. 9 वाजेपर्यंत दर्शन झालं. खूप भारी वाटलं, खूप भारी वाटलं. आणि म्हणजे जी माझ्या मनात इच्छा होती त्या स्वामींनी पूर्ण केली. छान वाटलं. चला, लाईन मध्ये रे शर्तीन जाग. मंडळी, महाप्रसादासाठी लाईन बघा किती लागले. चला, आता आमचं जेवण तिकडे रेडी आहे, त्यामुळे आम्ही महाप्रसादाला नाही जात. चल. आता आम्ही आमचं जिथे रूम आहे ना, आम्ही तिकडेच चाललोय आणि आमचं जेवण पण रेडी झालंय. आता जेवू आणि मग चला मंडळी, आता इथे जेवण बनवतायत दादा लोक आणि बघा विचारूयात काय जेवणामध्ये बनवले. दादा, कशाची भाजी बनवली आहे? मिक्स भाजी. बाबा, सुगंध असं सुटलाय, डायरेक्ट आल्यावर तोंडालाच पाणी आलं आमच्या. ना दादा कुठले आहेत माहिती का? मानेरे गावचे दादा आहेत. तुम्ही आचारीच काम करता का दादा? अच्छा, दादा आहेत मानेरे गावचे. दादा, तुमचं नाव सांगा.
शंकर भोईर.
शंकर भोईर.
तुम्ही ब्लॉग बनवता का?
हा, आम्ही ब्लॉग बनवते. आणि दादांच्या सोबत दोन तीन हेल्पर पण आहेत वाटतं.
मिक्स भाजी, अजून काय बनवलंय?
वरण भात.
वरण भात, लोणचा, पापड. बस बस, एवढंच बस झालं आम्हाला. तुम्ही पण दमल्याच.
त्यामुळे ना जागात नाही बनवायला बघलं ना.
हा दादा, असं ते काय करायचं, आपलं गाव तो गाव असते.
नाही, या डांगरपूरला ना जेवण बनवतच नाही, सर्व महाप्रसाद करतात ना.
हा, तिथं ना, बरोबर. ते दादा येऊन बोलले ना आम्हाला का तुम्ही तिकडे जाल का इथं जेवण बनवायला? बरं, तुम्ही सांगा. असं झालं. मस्त भाजी बनवलं होते. चला चला मंडळी, आता दर्शन वगैरे घेऊन आम्ही आलो. इथे पार्किंगमध्ये बस लावले तिथे आणि आम्ही इथे पार्किंगमध्ये आता आलो आहे. दादा लोक जेवण बनवत आहेत. तर तिकडे जायचं होतं महाप्रसादासाठी, पण मंडळी एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे आणि आम्ही आज सकाळपासून नुसता प्रवासच केला आहे. तर गाडीमध्ये ना एक अक्षरशः एकदम पूर्ण शरीर आमचं आकडल्यासारखं झालं आहे नुसतं. त्याच्यामुळे बरं मग दादा बोलले आम्ही इथे जेवण बनवतो, मग इथे जेवण मग जाऊन झोपू. ते कुठे गेला दुसऱ्या? रिटर्न गेला का काय? मंडळी, यात जेवायला जेवणामध्ये बराच काही बी पदार्थ तर सांगित बस नाही, भूक लागले जाम. हा.
जरा 2 मिनिटं बसा मग.
काही गरज आहे गावाला माझ्या आहे अंगावर. जलके का जलके? रिअलच सांगता, काही खोटा नाही, काही जलत नाही. मग मला लागते गरज उठवायची बसवायची. तुम्हाला उठवायला एक माणूस, बसवायला एक माणूस. अरे मला आजार म्हणून मी कार्य झाले. बरोबर आहे, जिमला जायची गरज नाही म्हणा, योगाला पण जायची गरज नाही. एकदम बॉडी मेंटेन ठेवले मी.